चांदवड.
व्हिडिओ कसे वाटतात?
व्हिडिओ छान आहे का तुमचे?
चांगले आहेत ना? <laughs> माझे व्हिडिओ पाहत आहे. चला thank you, तुम्हाला भेटून बरं वाटलं. तुम्ही सोबती का? दुधी भोपळा 550ला 4 कॅरेट जरा. हा बदला आहे ना?
हा बदल.
व्हेरायटी कोणती बाबा?
आपला हा
निर्मल 48.
निर्मल निर्मल आहे.
ठीक आहे, चला बरं आहे.
कुठले तुम्ही?
मी मालेगावचं आहे, विदर्भ. विदर्भ. तुम्ही?
दिंडोरी इथं.
दिंडोरीचे आहात. तुम्ही काय आणलं? सोबती आहात का?
तुमच्याकडे नाही बापू करते.
370, 3700ला 10 कॅरेट. व्हेरायटी निर्मल.
पट्टी पेड झाल्या नाही तुम्ही आता. Hello.
445 रुपये कॅरेट. चांगला माल काय भाव गेला दादा?
2,500 रुपये, 1000.
1025 रुपयाला 2 कॅरेट. गिलकेच ना? आजचे दोडक्याचे बाजारभाव झालेले आहेत 500 रुपयापासून ते 800 रुपयापर्यंत कॅरेट, 13 किलो वजन. बारटोक वांग्याचे बाजारभाव झालेले आहे आजचे 300 ते 350 रुपये कॅरेट. 300 रुपयापासून ते 350 रुपयापर्यंत कॅरेट. द्या ना लेबल द्या ना. व्हेरायटी कोणती आहे?
हा
व्हेरायटी शाईन व्हेरायटी.
हा
340च आहे, अजून त्यात 10 रुपये कमी.
हा
350च आम्ही म्हणतो त्याला.
ठीक आहे, चला बरं आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
हा
कुठपर्यंत ऐकला जास्तीत जास्त भाव?
बदला जातो त्या भावांना, पण लय स्वस्त घेतलंय.
अच्छा, चला पाहू आता पुढं काय भाव आहे अजून.
हा.
लेबल आहे का याचा? लेबल आहे का? लेबल द्या ना. शाईन व्हेरायटी काकडी 401 घ्या.
का बघायला?
401 रुपये. Shine variety.
हा 10,000 घे.
हे कोणाच्या?
290 रुपये कॅरेट. 29290. चायना काकडीचे आजचे बाजारभाव झालेले आहेत 200 रुपये कॅरेट. 200 रुपये कॅरेट. आजचे कारल्याचे बाजारभाव झालेले आहेत 500 रुपयापासून ते 600 रुपयापर्यंत कॅरेट. 500 रुपयापासून ते 600 रुपयापर्यंत कॅरेट. 13 किलो माल. 675 रुपये कॅरेट. व्हेरायटी कोणती? मेघना ना? 721 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी? मेघना. 861 रुपये कॅरेट गावठी वांगे. 861. बाबा लेवल द्या ना एक मिनिट. 861 रुपये कॅरेट. कोणती पंचगंगा व्हेरायटी ना?
आता ते चार जाळ्या मागं काय कमी करायचं? 150 रुपयाला.
नाही नाही, काल 250 गेली ही गाडी काल. तेच सांगतो ना, काल काल.
कवा? अरे आता दिवसात माल नसल्यावर काही भाव माग खरपड असल्यावर त्याची धरपड होऊन जाते.
आता ते 200 रुपये कॅरेट.
ते असं.
बाराचा भाव झाला. त्याच्यातून नको काढू.
15 रुपये जोडी. 15 रुपये.
सात बरोबर आहे.
मोडी नाही जोडी पाहू का एखादी?
हा.
40 रुपये जोडी. गावठी नाही?
गावठी, गावठी प्युअर.
ठीक आहे सर. लिलावात नाही टाकली का हो साहेब?
नाही नाही, टाइम नाही राहत आपल्याला एवढं निलाव थांबायला ते.
40 रुपये जोडी.
नेऊ का मग एक?
मेथी अशा प्रकारची जोडी 20 रुपये जोडी. याच्यापेक्षा मोठी जोडी 30 रुपयापर्यंत बाजारभाव. 20ला जाते का? 20 रुपये जोडी.
20 म्हणजे आता 16, 17,
हां,
18 जाते, 16.
20 रुपये.
ए बाबा, ते तो कमी दोन घ्या.
20 रुपये जोडी. किती? 450. किती काय भाव दिला?
400, 400, 450.
350.
400 बोललो.
400 रुपये कॅरेट घेवडा, 9 किलो वजन. बाबा कोणती मिरची? लवंगी. अजून काही नाव हिचं? शार्क वन, नवतेज, तेवढं नाही माहिती. 350 फायनल. 350 रुपये कॅरेट मिरची, 10 किलो वजन. कांदा तो सेम 350, 350 रुपये कॅरेट. फायनल काय भाव जातो? 325ला. 325ला कॅरेट आहे. किती? अच्छा अच्छा. फायनल भाव 325 रुपये कॅरेट. भाव काढायचा आहे हो मामा. 325 रुपये. आणि हा बारीक 225. अच्छा अच्छा. कशी दिली?
170. किती घ्यायची?
नाही, भाव काढायचा आहे फक्त. 170 रुपये कॅरेट फायनल. 170.
तुम्हाला किती घ्यायची?
नाही, भाव काय कितना जाते कॅरेट? कितीनं जातो?
160.
160 फायनल. 160 रुपये कॅरेट. काय भाव देतात दादा?
150 रुपये.
फायनल
140.
140. अच्छा, 140 रुपये कॅरेट. पत्ता कोबी सेंट व्हेरायटी, से व्हेरायटी
व्हरायटी वो किसन
काय हरकत नाही. 140 रुपये कॅरेट. लिलावात का नाही टाकली दादा? लिलावात टाकायची होती. लिलावात कमी जातो का? 500 रुपये फायनल. 500, 500 रुपये कॅरेट, सॉरी, 500 रुपये बॅग, 10 किलो वजन.
पाठीमागचं
हे 350,
325 रुपये लागेल.
325 लागेल. 325 रुपये ओझं. काय भाव जात आहे टमाटर आज?
250.
फायनल काय भाव गेला?
225.
225, 225 रुपये कॅरेट. कधी दिलं सुपर माल? अच्छा अच्छा, बापरे, बरं आहे मग. आज किती टमाटेच आणले का? अच्छा अच्छा. काय भाव चालू आहे? म्हणजे 300ने गेलं का? कुठले जाता तुम्ही? तालुका? व्हिडिओ कसे वाटतात? चांगले आहेत ना? <laughs> माझे व्हिडिओ पाहत आहेत. चला, thank you. तुम्हाला भेटून बरं वाटलं. तुम्ही सोबती का? फायनल 300 रुपये ना दादा? याचं वजन किती एक्झॅक्ट सांगू शकता का? 20 किलो प्लस. अच्छा, ठीक आहे, धन्यवाद. कसं दिलं?
240.
फायनल काय भाव गेला दादा? 220 रुपये कॅरेट. भाव काढतोय मी, 220 रुपये कॅरेट.
नाही नाही.
वालपापडी 500 रुपये कॅरेट. 500 रुपये कॅरेट वालपापडी.
काय झालं?
हो, जाळी आहे भरेल. 500 रुपये कॅरेट. कुरमुरावाला, अंकुरवाला. हा अंकुरवाला आहे ना? जे कुरमुरा ते यालाच म्हणतात का? 500 रुपये कॅरेट.
काय बाजार आहे?
कोणती दादा मिरची आहे? व्हेरायटी
व्हरायटी बलराम.
बलराम ना? काय म्हटले? 300, 300 रुपये कॅरेट. आणि ही
650, 600 रुपये.
600 रुपये कॅरेट. ती ज्वाला ना? सुपर ज्वाला मिरची 600 रुपये कॅरेट. 600. 400 रुपये कॅरेट. चवळी 400 रुपये कॅरेट.